कारचा धक्का लागल्याच्या कारणावरून दुचाकी स्वाराने कार चालकास चाकूने भोसकले शहरातील मेरिट हॉटेलजवळील घटना एक जाण हल्लेखोर पोलिसांच्या ताब्यात जालना शहरातील जालना औरंगाबाद महामार्गावर असलेल्या मेरिट हॉटेलजवळ एका कार चालकाचा दुचाकी स्वाराला धक्का लागल्याच्या कारणावरून दुचाकी सवार आणि कार चालकांमध्ये शाब्दिक वाचाबाची झाली याचे रूपांतर भांडणात होऊन दुचाकी स्वाराने फोन करून आपले मित्र बोलावले यामध्ये कारचालकास धारदार हत्याराने भोसकून गंभीर जखमी करण्यात आले सदर घटना दिनांक चौदा शुक्रवार रोजी दुपारी ठाण्याच्या हद्दीमध्ये घडली आहे घटनेमध्ये गंभीर जखमी झाला असून त्यास पुढील उपचारासाठी शहरातील खासगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले महेश शेडके राहणार सिद्धिविनायक नगर असे जखमींचे नाव असून ते पुणे येथील असून सध्या कामानिमित्त जालन्यात नातेवाईकांकडे राहत असल्याची प्राथमिक माहिती आहे दरम्यान घटनेची माहिती मिळताच अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी घटनास्थळी धाव घेत घटनेची पाहणी केली या प्रकरणी पोलिसांनी नॅशनल नगर भागातून एका जणास ताब्यात घेतल्याची पोलीस सूत्रांकडून माहिती मिळाली आज धुलीवंदनाचा सण असून शहरामध्ये सध्या शांतता असल्याचे डीवायएसपी अनंत कुलकर्णी यांनी सांगितले कोणीही अफवांवर विश्वास ठेवू नये किंवा अफवा पसरू नये तसेच शांतता भंग होईल असे कृत्य करू नये असे कुलकर्णी यांनी आवाहन केले कदीम जा पोलीस ठाण्यामध्ये विरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे हॉटेलच्या समोर कदिम जालना पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आज साधारणपणे तीन साडेतीन वाजण्याच्या सुमारास एक कार एक का मोटरसायकल यांच्यामध्ये अगदी किरकोळ स्वरूपाचा अपघात झाला होता गाडीला धक्का लागला आणि त्या कारणावरून मोटरसायकल स्वर आणि जी कार चालक या दोघांमध्ये काही शाब्दिक वादविवाद झाला आणि मोटरसायकल स्वाराचे समर्थक अजून दोन मित्र त्यांनी बोलवून घेतले आणि त्या दोघांची पुन्हा भांडणं वाढले आणि त्या भांडणामध्ये त्यातल्या चौघापैकी एक जणांनी हजार हजार शस्त्रांनी कारचालकाला मारहाण केलेली आहे त्याच्यामध्ये कारचारक जखमी झालेला आहे सध्या आस्था हॉस्पिटलला दाखल केलेला आहे उपचार सुरू आहेत त्यांची प्रकृती पूर्णपणे धोक्याबाहेर आहे आम्ही योग्य कलमांमुळे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया कदीमज्यांना पोलीस स्टेशनला दा दाख सुरू आहे गुन्हा दाखल करून चारही आरोपी आम्ही लवकरच अटक करत आहोत त्यातल्या एक आरोपीला आम्ही ताब्यात घेतलेला आहे आम्ही स्वतः घटनास्थळाला आणि हॉस्पिटलला पेशंटला भेट दिलेली आहे आणि गुन्हा दाखल करण्याच्या प्रक्रियेवर लक्ष ठेवून आहोत माननीय अप्पर पोलीस अधिक साहेब अधीक्षक साहेब यांनी सुद्धा या घटनास्थळाला भेट दिलेली आहे आणि शहरात शांतता आहे कुठल्याही प्रकारे असं होळीच्या पार्श्वभूमीचा बंदोबस्त आढळत असल्यामुळं लोक एखादीच तात्काळ मदतीला आलेले आहेत बंदोबस्त व्यवस्थित आहे आणि गुन्हा दाखल करत आहोत